नमस्कार मंडळी, मी रश्मी, Rashmi's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय उपवासाची कच्च्या केळाची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य: तूप, दाण्याचा कूट, मीठ, जिरे, लिंबू रस, साखर, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कच्ची केळी. आता आपण केळी स्वच्छ धुवून सालं काढून घेऊ. आता आपण केळी चौकोनी तुकडे कापून घेऊया. हे आपण केळी बारीक कापून घेतले. आता आपण ती पाण्यात टाकायची. केळी पाण्यात टाकली ना की काळे पडत नाहीत. नेहमी नेहमी उपवासाला बटाट्याची भाजी किंवा साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा येतो की नाही? मग बघा, अशी कच्च्या केळीची भाजी एकदा बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती. आता ही केळी आपण 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे काळे पाणी निघून जाते. आता आपण कढई ठेवूया. कढई गरम झाली की आपण त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेऊ. आता आपले तूप गरम झाले, आता जिरे टाकून घेऊ. जिरे तडतडले की 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या आहेत त्या टाकून घेऊ. 2 मिनटं असं थोडं चमच्याने हलवायचे. मिरच्या झाल्या आहेत, आता आपण कच्ची केळी टाकून घेऊया. ही 5 केळी, एक कच्ची केळी 5 आहेत. चमच्याने एकदा चांगले हलवून घेऊ.
चांगले आपण आता हलवून घेऊन 2 मिनटं फक्त वाफेवर ठेवूया. प्लेटवर पाणी ठेवायचं. आता आपण जे प्लेटवर पाणी ठेवले होते तेच पाणी आपण भाजीमध्ये ओतून घेऊया. 2 मिनटं परत भाजी हलवूया. चांगली चमच्याने सारखी करून घेतली की परत प्लेट ठेवूया. भाजीला एक उकळी येईपर्यंत आपण भाजी उकळून घेऊया. आता आपण त्याच्यामध्ये बाकीचे उरलेले साहित्य टाकूया. थोडी केळी शिजली की नाही ती पाहायची आणि मग आपण जे आहे ते सर्व साहित्य त्यात टाकून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा साखर. साखर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी चालेल. थोडं हलवून घेऊया. नंतर आपण त्याच्यामध्ये लिंबाचा रस, दाण्याचा कूट, परत थोडं हलवूया. भाजी व्यवस्थित सगळी मिक्स करायची आणि मग त्याच्यानंतर आपण त्याच्या प्लेट ठेवायची, गॅस मंद करायचा. भाजी शिजली की काढून घ्यायची. आता वरती कोथिंबीर टाकूया. आता आपली भाजी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.